नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे तुमच्या आजच्या एक नवीन ब्लॉगवरती. तर तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून तर कळालंच असेल की काय चालू आहे. तर चला म्हटलं माहेरचा आता डेली रुटीन शेअर करू तुमच्यासोबत. तर आज सोमवार होता, तर खिचडी वगैरे झाली आहे आणि राहुरीला गेलो, थोडंसं काम होतं त्याच्यामुळे गेलो होतो राहुरीला. तर राहुरीला आले, ऊन पण एवढं डेंजर ऊन आहे ना, भरपूर काही ऊन आहे. यो भूती बाबा आला, भूती बाबा. कोण आहे, कोण आहे? बा सगळेच कामाचे झाले. जमती का? जाऊ दे, पुसत साई, साई पुसत जरा वेळ जाते. जमतं का आज्ञा? अय बाश जाऊ दे, साई साई जाऊ दे, जाऊ दे, नको रडायलो बाबा. आपलं माहिती आहे का आपलं निमित्तच घोडं कसं आहे ते. राम राम. झालं का चहा नाश्ता पाणी? तर आज आहे सोमवार. आज झोपेतूनच किती वाजता उठले. माहेरी असलं की थोडंसं जास्त कमी सुख असतं म्हणायचं म्हटलं तर चालेल. तर सकाळचे 9:45 वाजले होते. 9:45 वाजता झोपेत उठले आणि चहा घेतला 10, 10:30 वाजता. आता बसले आहे ते खिचडी खायला. तर या तुम्ही सर्वजण खिचडी करायला. आज सोमवार आहे, आज उपवास सोमवारचा. मी तयार दुर्गाने करतोय. रोहिणीने सगळ्यांचे जेवण झालेत. चला करते खिचडी. आज आहे सोमवार, तर या खिचडी करायला. सगळ्यांना माहित आता लहानपणी असेल तर खायचं फुलाला, खायचं फुलाला. काय केलं तू? हे पावडर लावले ना मी खातो तोंडात. आज सोमवार आहे, तर या खिचडी करायला. आज आई ती खिचडी आहे. स्वतःला करून खायचं म्हटलं की कंटाळा येतो. हा कोण काळ आहे? ज्योती. कोण? ज्योती का? मी ज्योती आहे का? माझं नाव ज्योती आहे का? तुझं नाव काय आहे? तुझं काय आहे? तुझं नाव काय आहे? हा ज्योती का? अयो. कशी आहे? <laughs>
मम्मी.
हं? पप्पा का? हा, सारखी पप्पा करते. लय असं कौतुक झालं पप्पाचं, है ना? साईने आजलेच मनावर घेतलंय फरशी पुसायचं. आम्हाला झोळी बांधायची पडली इथं आणि तो आला ते पोचा आणि ते घेऊन. साई, काय करतो? आज नंतर कुठं झोपायचं? जुजूत का? तेव्हा झोळी कशी उडती. कुठं? तिला नुसतं खाली लागत झोपायला. कुठं?
आज थोडं राहिलं पाहिजे पुसायचे आणि ते पुसायचं झालं.
ए पोरानो, तेजस, अय जा ना आता मोळांडाव.
अच्छा.
ते पिक्चर किती काय पिक्चर स्टोरी वाली पिक्चर किती फेमस झाला ना. सगळी गावरान ज्ञान घेतलं तर कितकं पण, नाही तर काहीच ज्ञान नाही त्याच्यामध्ये. जपा डोळे घ्या झाकून. होती बाबा आला. आता किती वाजले? 1 वाजलं. आज उशिरा किती उठली ती? आज्ञा झोपी वर झाली. झोपली कशी रुसली रुसले काय? घरी काय खाली झोपती जमिनीवरती. झोपल्यानंतर झोळी टाकायची त्याच्यामध्ये. तिला आज सवयच नाही झोळीची. तिला आज जाणीव नाही बाबा का मी झोळी झोपते म्हणून. काय होत कटिंग करायला तेच केस घातलंय.
आराधना आरोही.
आरोही का? मग ज्योती, हा, ज्योती आहे. मग आलू आहे. आलू आलू आलू. तर आवरून आता आलोय, बसलोय, रील्स बनवत होते. तर म्हटलं चला थोडंसं, सकाळी थोडासा व्हिडिओ राहिला होता तर बोलायचं, तर म्हटलं चला तुमचं आता शेअर करू. बरेच जणांना घर बघायचं आहे, म्हणजे नाही का, माझं माहेरचं घर कसं आहे ते बघायचं आहे. मी तो व्हिडिओ उद्या नाही तर परवा नक्की अपलोड करेल. कारण काय होतं, सकाळी माहेरी आले का खूप कंटाळा येतो, एवढा कंटाळा येतो की सांगू पण नाही शकत. आता प्रत्येक लेडीजला एक अनुभव असतो किती कंटाळा येतो तो. मला तेवढा डेंजर कंटाळा येतो. 9:30 पाऊण 10 वाजता उठते मी झोपेतून. चहा वगैरे पिऊस 10:30 वाजता. मग तिथं पुढं आंघोळ जेवण वगैरे 12 वाजता, तोपर्यंत सगळ्यांचं आवरून होतं, सगळे झोपी जातात.
म्हणजे झोपतात. म्हणजे त्यांचं कसं पहाटे 4:30 वाजल्यापासून त्यांचं रुटीन कामच चालू होतं. 12 वाजेपर्यंत सगळं आवरून जातं. 8 वाजता गायांचा चारा वगैरे तर गायांचं आवरतं. 9 वाजेपासून शेण करून पुन्हा होतो नाही का, 2 टायमाचा होऊन जातो 9 वाजता. त्याच्यानंतर स्वयंपाक, धुणं, भांडे, 12 वाजता सगळं आवरतं त्यांचं. आणि मग त्यांचं 12 वाजता आवरतं, झोपतात ते 12 12:30 झोपतात. माझं 12 वाजता खाणं पिणंच चालतं. ते झोपल्यानंतर मग आपल्याला पण बरं नाही वाटत नाही का, त्यांना ते व्हिडिओमध्ये घ्यायचं असं तसं. तर म्हटलं खूप जण मी लाईव्ह घेतलं की खूप जणांची इच्छा आहे तुमचं घर दाखवा, माहेरचे लोकं दाखवा. तर मी नक्की 2 दिवसानंतर व्हिडिओ नंतर नक्की अपलोड करेन. गुरुवार किंवा शुक्रवार व्हिडिओ नक्की येईल, तर नक्की बघा. इथं आले ते वरती घरावरती खूप छान वार चालू आहे. खाली खाली असले की आज नाही खूप वेड्यां करते. माझं पण व्हिडिओ वगैरे बनायचं काम चालू होतं, रील्स वगैरे इंस्टाला. <laughs> त्याच्यामुळं राहून आले, खूप कंटाळा आला होता. म्हटलं चला थोडंच काम होतं त्याच्यामुळे गेलं. ते लग्न पण होतं मलरवाडीला, लग्नाला नाही गेले उन्हामुळं. गेलो तर राहून अमोलची झोप झाल्यानंतर गेलो, तर आत्ता आलो आहे. तर आज उपवास पण आहे. वर छान वाटतं एकदम एकांत मस्त. मध्ये 5-6 म्हणजे 3-4 दिवस माझं दुखत होतं. या टॉन्सीची इकडली साईज खूप दुखत होती गोळ्याची, म्हणजे खूप दुखत होत्या टॉन्सीच्या गोळ्या. तर बरं वाटतंय, तरी आवाज थोडा वेगळा येतोच आहे, बरं वाटतं तरी नाही का. गिळायला त्रास व्हायचा, इथपर्यंत घास गेला की लगेच एवढा त्रास व्हायचा का बस. बरं वाटतंय, दवाखान्यात गेलते मग बरं वाटतंय आता. आज्ञा पण खेळती बाहेर, त्यांचं गायांचं काम चालू आहे. तुम्हाला गायांचा आवाज पण येत असेल तर चालू त्यांचं गायांचं टेन्शन करू. तुम्ही जसं छोट्या व्हिडिओला म्हणजे शॉर्ट व्हिडिओला जसं सपोर्ट करता तसं मोठ्या व्हिडिओला पण सपोर्ट करत जा. काय नाही एवढं सांगायचं होतं. तर चला आता आज्ञा पण खेळती, झोप झाली तिची, खेळती आहे. मी झोपल्यानंतर गेले राहुलला, उशिरा झोप झाली, म्हणजे उशिरा झोपेला आलो होतं. मी गेले राहुल तर झोपेल होती ती. मग आत्ता उठली 4 4:30 वाजता उठली झोपेतून. ते खेळत होती पण ती गेली बाय खाली पुन्हा खेळायला. पोरं नाही पोरच पाहिजे असतं. ते चुलत्याची इथं गेली, तिथं छोटं बाळ आहे तिथे गेली खेळायला. नुसतं वारं सुटलंय, नुसतं भकास लागतंय. तर एवढं हिरवं आहे तर एवढं भकास वाटतंय की बस. डोंगर भागांना किती अवघड असेल ना विचार केला तर. आभाळ पूर्ण मोकळं मोकळं आभाळ, पाऊस नाही, काही नाही काही नाही. जाते जाते खाली चहा वगैरे पिते. घरात आले होते.
इथं तात्यांचं देवघर वगैरे नाही का, म्हणजे सगळे ग्रंथ वगैरे तात्यांचं काम आवरलं की तात्या बसतात वाचत. निवांत रूम आहे इथं, यायचं वाचायचं, कुणाचं आरडाओरडा टेन्शन वगैरे नाही, नाही का. खाली त्यांचं काम वगैरे आवरलं की सकाळ संध्याकाळ हरिपाठ वगैरे, ज्ञानेश्वरी, पूर्ण भागवतगीता ते सगळे वाच. देवधर करण्यासाठी पण एक काय म्हणतो ना आपण, वेळ भरपूर असतो पण आवड पण पाहिजे असते नाही का. तशी तात्यांना भरपूर आवड आहे पहिल्यापासून. दिंडी वगैरे त्यात जाणार, देवाचे देवा तिथं गेले तर पुस्तक पण आणणार. त्यांचा म्हणजे माझा भाऊ अमोल, तो पण त्याने एखादा ग्रंथ वगैरे सांगितला तो लगेच घेऊन येतो. असं कानागडा जे म्हणतो आपण नाही करत, तात्यांना होतंय तात्या करतात. तर तात्यांना खरंच खूप आवड देवाची, तात्या करतात पण तेवढे. तर चला चला चहा प्यायला, आता चहा पिते. अयो कोण आहे, कोण आहे, कोण आलंय? काही नको आता बस. काय करते तू? अरे बॉल पडला, तू पडशील ना, जाऊ दे पडू दे. साई दे रे तेवढा बॉल. साई पाण्याची बाटली दोन्ही वरच राहिला, आणतो का तेवढ्या? हा ना, त्या एक एक फुल भरेल आहे. तू जाणार आहे का वरती? गेल्यानंतर आण मग. दूध प्यायले सगळे? मग नको तू केला का बंद? तू पडली ना बाबा, मी तुला घेणारच नाही मग. कर कॉक बंद तो. आज्ञा बाच ना आता बाच. ते मामा मारणार तुला, थांब आता. मामा बोलू घरात, बोलू सचिन मामाला बोलू का मग? आ ते पुढं लोट ना मग, मी बंद करते तर चालू करते पुन्हा. कुठं जाऊ? तुझा पाय घसरला मग काय करायचं? तू बसेल कुठे? माकडे माकडे कुठं बसेल आहे दोन पायाचं? ते कॉक खाली बसते का? कॉक खाली बसते का? लागतंय बोल. हा हा, पाणी प्यायचं, पाणी प्यायचं. चला आता चहा वगैरे करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब.